आयुष्याचा पाया म्हटलं जातं. दहावी झाल्याच्या नंतर काय करायचं असा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांसमोर आणि पालकांच्या समोर उभा टाकतो. परंतु याच विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, या विद्यार्थ्यांना चांगला मार्ग देण्यासाठी आरकेडमीच्या माध्यमातून मागील पंधरा अध्यक्ष राजेंद्र कदम सर आपल्यासोबत जोडलेत. आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर, Thane Live अगदी मनापासून स्वागत.
Yes, thank you.
मागील पंधरा वर्षांहून अधिक काळ आपण पाच लाखांहून अधिक विद्यार्थी घडवलेले आहेत. कशा प्रकारे ही सेवा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे दहावी आता ज्या विद्यार्थ्यांची झालेली त्यांच्यासाठी आपल्या माध्यमातून "Free Foundation Course" सुरू करण्यात आलेले आहे. कशा प्रकारे हे कोर्स आहे?
विषय असा आहे की बारावीनंतर काय करायचं आहे हे समजेपर्यंत मुलगा तेवढा मॅच्युअर होतो, पण दहावीनंतर काय करायचं आहे हे समजण्यासाठी तो तेवढा मॅच्युअर नाही आहे. आणि विषय असा होतो की ह्या वयामध्ये जे काही त्यांच्याकडे ज्ञान आहे ज्ञान आहे ते त्यांच्या मित्रांचं आहे किंवा त्यांनी कुठेतरी इकडे तिकडे बघितलेलं आहे. तर ॲक्च्युली ते जे त्यांचं फाउंडेशन होणार आहे ते दहावीच्या नंतरचा प्रवासात होणार आहे. तर आम्हाला असं वाटतं की एखादा जेन्युइन मुलगा, एखादा हुशार मुलगा काहीतरी कमी इन्फॉर्मेशनमुळे किंवा एखाद्या अज्ञानामुळे त्याचा जो टॅलेंट आहे तो वाया नको घालवायला. प्लस त्याचा जो भविष्याचा रस्ता आहे, जसं त्याला डॉक्टर बनायचं आहे समजा, इंजिनियर बनायचं आहे, तर ते जर त्याला समजलं की ते त्याच्या कॅपॅबिलिटीमध्ये आहे, तो करू शकतो, हे जर आम्ही त्याला विश्वास दे देऊ शकलो तर ते मग आम्ही ह्या फाउंडेशन बॅचच्यामध्ये ते करून किंवा त्याच्यामध्ये करायचा प्रयत्न करतो. फाउंडेशन बॅचमध्ये आम्ही त्याचा बेसिक क्लिअर करायचा प्रयत्न करतो. जे त्याने दहावीपर्यंत शिकला आहे ते त्याचं किती क्लिअर आहे हे आम्ही बघायचा बघतो. त्याच्यामध्ये आम्ही आमचे इनपुट्स देतो. त्याच्यामध्ये कळतं की अरे मुलगा तर हुशार आहे, पण त्याला बरोबर त्याचा काय बोलतात प्रवास नाही झालेला आहे, तर त्याने अजून चांगला अभ्यास केला तर मला म्हणजे आम्हाला असं वाटतं की तो खूप काही करू शकतो. मग त्या त्या ह्याच्यामध्ये त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो. प्लस आम्ही हे बघतो की त्याला अजून काय ॲडिशनल इन्फॉर्मेशन देता येईल, जसं की दहावीनंतर तो काय करू शकतो. आपल्याला थोड्याफार इन्फॉर्मेशन असतात की हॉटेल मॅनेजमेंट आहे, डिप्लोमा आहे, अजून काय कॉमर्स करायचं आहे, ह्याच्या व्यतिरिक्त अजून खूप सगळं आहे. तो एन डी ए देऊ शकतो, तो अजून काही गव्हर्नमेंटच्या एक्झामिनेशनसाठी अप्लाय करू शकतो. दहावीच्या बेसिसवरती काही लोकं करतात, बारावीच्या बेसिसवरती करतात. खूप सगळ्या गोष्टी ज्या आम्ही फाउंडेशनमध्ये त्यांच्या बेसिकबरोबर ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो, जेणेकरून तो मुलगा अजून चार गोष्टी कळेल, तो आईवडिलांना जाऊन सांगेल. आणि मग मला असं वाटतं आहे की तो जेव्हा घरी जातो, चर्चा करतो, तेव्हा आईवडिलांना पण दोन गोष्टी जास्त कळतात, मग त्याचा तो प्रवास पुढचा वेगळ्या मार्गाने जाऊ शकतो. तर फाउंडेशन बेसिकली आम्हाला असं वाटतं की तसंही दोन महिन्याची तीन महिन्याची सुट्टी आहे, जर तो मुलगा दोन तास येतो आहे, त्याला त्याच्या ज्ञानामध्ये भर पडते, त्याला त्याचं बेसिक क्लिअर होतं आहे, तर मला असं वाटतं की प्रत्येक पालकांनी त्याच्यासाठी भाग घ्यायला पाहिजे. त्याचं काय पुढे होणार आहे, काय ऑप्शन्स आहेत हे तर कळेलच, पण त्याला त्याच्या आतापर्यंतच्या प्रवासात जे नाही कळलं ते कळतं आहे, जे ज्या गोष्टी त्याच्या मिस झालेल्या आहेत, जे बेसिक मिस झालेलं आहे ते त्याच्यात कळतं आहे.
कदम सर, हा संपूर्ण प्रकारे कोर्स जो आहे तो फ्री असणार आहे.
हां, हंड्रेड पर्सेंट फ्री आहे.
मुलगा दोन तास येतो आहे आणि एक महिनाभर त्याचा प्रवास चालू आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की तो जेव्हा काहीतरी घडेल तेव्हा त्याच्या प्रवासामध्ये आमचा एक एक पायरी आहे. त्याला हे नेहमी आठवेल की तो फाउंडेशन कोर्स केला, फाउंडेशनमध्ये बसलो, मला ज्या माहिती नव्हत्या त्या गोष्टी कळल्या आणि मग मी ह्या प्रवासात आलो आणि मी इथपर्यंत पोचलो. तर आम्हाला असं वाटतं की हे विद्यादानाचं काम आहे. जर आम्ही ह्याच्यामध्ये जर एखाद्या मुलाचा, एखाद्या कुटुंबाचा जर रस्ता डिसाईड करू शकलो योग्य मार्गाने, तर मला असं वाटतं की हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट फ्री आहे.
सर, अनेक पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये भीती असते, फी जास्त आहे का काय क्लासची, त्याविषयी काय सरकारच्या योजना वगैरे आहेत का सर?
हा अजून एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मला विचारला आहे. काय होतं आहे की लोकांना माहितीच नाही आहे की किती सगळ्या स्कॉलरशिप्स आहेत. इंजिनिअरिंगचा मुलगा जेव्हा जातो तेव्हा काही मुलांना दीड लाख फी आहे, तर ती तीच काही मुलांना पंधरा हजारसुद्धा फी आहे. मी ओपन कॅटेगरीच्या मुलांना बोलतो आहे, कास्टमधल्या मुलांना थोडाफार बेनिफिट आहेच आहेत, पण ओपन कॅटेगरीच्या मुलांना पण काही गव्हर्नमेंटने स्कॉलरशिप ठेवलेत. तर आता हे माहिती नसतं, मग आपल्याला फक्त हे डोक्यात असतं की खूप पैसे लागणार आहेत, मग आपल्याला अरेंज कसे करणार, त्याच्यापेक्षा दुसरा ऑप्शन शोधूया. पण असं नाही आहे. गव्हर्नमेंटच्या एवढ्या सगळ्या स्कीम आहेत, ह्या पालकांना माहितीच नसतात. त्यासुद्धा आम्ही आमच्या फाउंडेशनमध्ये सांगत असतो की अरे तुम्ही पुढे जायचा विचार करता, तुम्ही त्याचं पैशाचं टेन्शन घेऊ नका, ह्या ऑप्शनमध्ये तुम्ही जाऊ शकतात, ह्या स्कीम आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना सांगतो तेव्हा त्यांना समजून जातं की अरे हे आपल्या आवाक्यात आहे, आम्ही हे करू शकतो. आणि मग एखादा मुलगा जो फीजमुळे काहीतरी बनायचं थांबत होता, तो आता त्याला समजल्यामुळे तो त्या दिशेने वाटचाल करतोय. तर फीज हा मोठा प्रॉब्लेम नाही होत जर त्यांना बरोबर माहिती आहे की कुठून कसं अप्लाय करायचं, आणि ते सगळं आम्ही गाईड करतो.
सर, नुकतीच दहावीची परीक्षा झालेली आहे, विद्यार्थ्यांना Thane Liveच्या माध्यमातून काय आव्हान असेल या फ्री फाउंडेशन कोर्सला जॉईन करण्यासाठी?
ते विद्यार्थ्यांपेक्षा पालकांना मी असं म्हणेन की पूर्णच्या पूर्ण त्या विद्यार्थ्याच्या हातात चाव्या देऊ नका, कारण तो आता ब फक्त पंधरा सोळा वर्षाचा आहे, त्याला माहिती नाही आहे की पुढच्या आयुष्याचा प्रवास कसा आहे. जे आईवडिलांनी त्यांच्या वयाच्या जे काही चाळीस पंचेचाळीस पन्नास ह्या वयापर्यंत जे काही अनुभव घेतलेत ते अनुभव त्या मुलाकडे नाही आहेत. जर मला असं वाटतं की त्या त्याच्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा तर त्याच्यावरती न टाकता पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी दोघांचा ते समतोल राखून तो निर्णय पुढचा घ्यायला पाहिजे. आम्ही असं जनरली ऐकतो की पालक बोलतात की मुलगा जे ठरवेल, त्याला जे योग्य वाटेल, त्याला जे आवडेल ते करतो. पण असं मला वाटतं की करायच्या अगोदर एकदा तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, कारण त्याचा ते जे जे काही निर्णय आहे तो त्याचा कुठल्या बेसिसवरती निर्णय आहे, मित्रांच्यामुळे आहे का कोणाचा बघून निर्णय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर मग त्यांनी पुढे जायला पाहिजे. म्हणून फाउंडेशन बॅचचं काम हे आहे की ह्याच्यामध्ये मुलाला समजून जातं एक्झॅक्टली की काय ऑप्शन्स आहेत. पुन्हा आम्ही पालकांना पण एकदा बोलवतो आणि पालकांना पण समजवतो की असे असे ऑप्शन्स आहेत, मग ते सगळे विचार करून मग एका निर्णयाला येतात. त्यामुळं फाउंडेशन हा इन्व्हेस्टमेंट आहे आयुष्यभरासाठी. एवढी मोठी सुट्टी आहे आणि चोवीस तासामधला दोन तास देणं, मला असं वाटतं की जर पूर्ण आपल्या आयुष्यभर जर हे कामाचं असणार असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक पालकाने आपल्या विद्यार्थ्याला समजावून त्यांनी जे काही त्यांचे प्लॅन आहेत त्या हिशोबाने फाउंडेशनपर्यंत पोचवायला पाहिजे मुलाला.
कदम सर, शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. आर्केडमीच्या माध्यमातून आपण आजवर अनेक विद्यार्थी घडवले आहेत. या पंधरा वर्षाच्या प्रवासाबद्दल थोडक्यात काय सांगाल आणि कोणकोणत्या हुद्द्यावरती आपल्या माध्यमातून विद्यार्थी आज गेलेत?
हे आमचे विद्यार्थी प्रत्येक डिपार्टमेंट आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहेत, प्रत्येक देशात आहेत. मग ते गव्हर्नमेंटमध्ये असतील, ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये चांगल्या पोस्टवरती असतील आणि जे काही बाहेर शिकायला जाणारी मुलं आहेत किंवा तिथे सेटल झालेली मुलं आहेत, सगळ्या ठिकाणी जगातल्या प्रत्येक देशामध्ये आपले विद्यार्थी सेटल आहेत. आपला एक प्लस पॉईंट असा आहे की आम्ही डायरेक्ट कनेक्ट होतो मुलांना आमच्या पद्धतीने, ज्या जे आमची शिकवण्याची पद्धत आहे, जे आम्ही मुलांना सांगतो त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जे काय बाहेरचं इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतो, जी जेन्युन आहे, जी आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, किंवा एखाद्या विद्यार्थ्याची सक्सेस स्टोरी किंवा एखाद्या विद्यार्थ्याची स्ट्रगल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वर्गात जेव्हा बोलतो तेव्हा तो मुलगा कुठेतरी स्वतःला रिलेट करतो, कनेक्ट करतो आणि त्याला असं वाटतं की अरे माझं पण असंच काहीतरी चालू आहे. मग त्याला त्याच्यासारखा जो भावना आहे किंवा त्याच्यासारखा जो अडचण आहे असा असलेल्या मुलाचा जेव्हा तो बघतो की प्रेरणा, तेव्हा त्याला पण असं वाटतं की मी करू शकतो. त्यामुळे वर्गामध्ये आम्ही त्या मुलाला एक कुटुंबाचा प्रमुख काही वर्षानंतर असं बघतो. त्यामुळे आमचं त्याच्याबद्दलचं मत नेहमी असं असतं की ह्याला घडवलं की आपलं ते घर व्यवस्थित बनणार आहे आणि ते घर आणि मग आपल्या देशामध्ये ह्याच जनरेशनचं काम आहे. मग आम्ही प्रत्येक वेळेला वर्गात मुलाला त्याच्यामध्ये काय ॲडिशन देता येईल, व्हॅल्यू ॲडिशन देता येईल, काय त्याला नवीन सांगता येतील, हे आम्ही त्याच्याबद्दल नेहमी बोलत असतो. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आमचा प्रवास हा खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
नक्कीच आपण आर्केडमीचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कदम सर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि आर्केडमीच्या माध्यमातून एज्युकेशन बनाय आसान या ब्रीद वाक्याप्रमाणे जे आहे ते सर्व मुलांना अगदी सोप्या पद्धतीने शिक्षणाचं महत्त्व आणि त्यांनी भविष्यात काय केलं पाहिजे या सगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या सांगितल्या जातात. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील असेच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.